गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? आशा करते खूप मस्त असाल आणि मी पण छान आहे. तर गाईज, आज मी तुम्हाला एक सुंदर सुंदर अशी वास्तू दाखवणार आहे. ती आहे पैठणचं ज्ञानेश्वर गार्डन. येस, ज्ञानेश्वर गार्डन. कारण मी आज सध्या आहे पैठणमध्ये आणि मी तुम्हाला फिरवणार आहे ज्ञानेश्वर गार्डन. तर चला तर मग गाईज, कमिंग. हे आहे ते पैठणचं सुंदर सुंदर ज्ञानेश्वर गार्डनची एंट्री एंट्री गेट जो म्हणतात, एंट्री गेट तो आहे. तर हे बघा, हे आहे ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर गार्डनची एंट्री आणि इथून मी तुम्हाला आतमध्ये नेणार आहे गार्डन दाखवायला. गाईज, काम निसर्ग सुंदर असा ह्या ज्ञान तुम्हाला एकदम थोडस उंचावर आणलेलं आहे, कारण तुम्हाला पूर्ण पूर्ण गार्डन मला दाखवायचंय. तर हे बघा, हे छान असं इथून पूर्ण असं पूर्ण अख्खा ह्या गार्डनची पूर्ण सिनेरी अशी दिसणार आहे तुम्हाला. बघा बघा, पाण्याचा आणि हे पाण्याचा आवाज बघा किती छान येतो ऐकायला. काय सांगायचं. आणि हे असं नदीसारखं पाणी चाललेलं आहे. बघा तुम्ही, बघा गाईज. या मी तुम्हाला अजून एक छान असं काहीतरी दाखवणार आहे. ते आहे हे सुंदर सुंदर बारीक बारीक गवत आणि याच्यावर चाललेलं म्हणतात ना की पहाटे जेव्हा आपण ह्या गवतावर चालतो, आपल्या डोळ्याचा चष्मा सुद्धा निघू शकतो. हो, चष्मा, कारण याच्यावरती चालल्याने आपली नजर दृष्टी ही तेज होते. तर चला, मी चालून दाखवते तुम्हाला किती सुंदर असं हे गवत आहे. आणि याच्यावरती तुम्ही नाही काहीतरी रोज जर तुम्ही याच्यावरती पाच ते दहा मिनिटं किंवा अर्धा तास जर तुम्ही याच्यावरती असं बिगर चपलेनी चाललात, तर तुमचं खरंच सांगते मी गाईज की तुम्हाला कितीही नंबरचा चष्मा असेल तर तो तुमचा उतरू शकतो. तर हे बघा, हे ह्या गार्डनमध्ये अजून ते एक अशी आपल्यासारख्यांना ज्यांना चष्मा लागलेला आहे त्यांच्यासाठी ही सोय करून ठेवलेली आहे. जे लोक सकाळी येतात इथे रोज जॉगिंगला, ते ह्या गवतावर छानपैकी असे चालतात आणि शेअर करतात. एकदम सुंदर निसर्ग घ्या या गार्डनचा. हा आहे पुतळा आणि इतका छान पुतळा असा बनवलेला आहे तो. आणि हे बघा, हे सुंदर सुंदर असं निसर्ग जे तुम्ही बघत आहात माझ्या डोळ्यांनी आणि मी तुम्हाला दाखवत आहे. तर गाईज बघा, इतकं सुंदर असं हे गार्डन आहे आणि खूप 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 छान. आणि अजून तुम्हाला एक मी सांगते गाईज की ही याची वास्तू जी आहे इतकी मोठी आहे की हे अक्षरशः एक हजार एकरवर बनवलेलं गार्डन आहे. तर बघा गाईज, हे सुंदर फुलं बघा, किती छान असे हे सुंदर फुलं आहेत. काय निसर्ग आहे. आहे का गाईज असा निसर्ग आपल्या मुंबईमध्ये? तर नाहीच आहे. पण मी तुम्हाला आज सुंदर धबधबा इथे चालू आहे पाण्याचा आणि बघा तुम्ही, किती सुंदर वाटतंय निसर्ग बघून.
आणि ते बघा किती मस्त बघा दृश्य.
पूर्ण गार्डन फिरून झाल्याच्या नंतर गाईज मी असे छान छान इथे फोटो क्लिक केले आणि सुंदर सुंदर असे व्हिडिओ पण बनवलेले आहेत मी गाईज, तुम्ही बघितलेच असणार माझ्या आय डीवर. तर इतकं सुंदर आणि मनमोहक हे गार्डन आहे. गार्डन नाही गार्डन नाही रिअलमध्ये याचं नाव आहे गाईज ज्ञानेश्वर उद्यान. हो, उद्यान म्हणतात याला, पण माझ्या तोंडामध्ये पटकन उद्यान उद्यान हा शब्द येत नाही म्हणून मी गार्डन गार्डन म्हणते कधीपासनं. पण गाईज तुम्ही खरंच इथे कधीतरी येऊन बघा, इतकं सुंदर आणि इतकं मोठं हे गार्डन आहे. हे गार्डन आहे संभाजीनगर जिल्हा तालुका पैठण येथे ज्ञानेश्वर उद्यान. या गार्डनचं नाव आहे ज्ञानेश्वर उद्यान. तर तुम्ही खरंच इथे येऊन बघा. इथे रात्रीचा एक डी जे फंक्शन होतो, तिथे पाणी नसतं, अक्षरशः पाणी नसतं सुंदर सुंदर गाण्यावर. तर खरंच ते रात्रीचं पण एक बघण्यासारखं दृश्य असतं गाईज. तुम्ही कधीतरी वेळ असेल तुमच्याकडे तर नक्की या. आणि माझा हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर तुमच्या छान छान कमेंटवरून मला नक्की कळवा गाईज. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा सांगते की खरंच तुम्ही इथे एकदा या.